नमस्कार, राम राम सर्वांना. तर Finally घर झाडून झालेलं आहे, बघू शकता. आणि मी मात्र खूप दमलेले आहे, खेळू ना. आणि हे बघा, आमची मम्मी तांदूळ निवडत आहे. कितीही काम झालं तर मम्मीचं काम अपूर्णच राहतं, हो की नाही?
कसं काय बरोबर बोललीस एवढं? कारण सगळी कामं सगळी कामं हे बाबा करत असतो.
काय अपूर्ण काम केलंय ग? हो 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 हो.
मम्मी नुसतं नावाला असते. हा.
ती बाळ दोघं पण एवढं काम करून आणि अपूर्णच राहिले.
हा.
करतच नाही स्वयंपाक, बसा तर उपाशी दोघं पण.
तसं नाही ग,
मग कसं ग?
कितीही काम झालं.
किती बरे तुझं मराठी पहिला सुधार, माझी आई सुधार. तुला असं म्हणायचं आहे का, कितीही काम केलं तरी मम्मीला तिचं काम करावंच लागतं, स्वयंपाक हा करावंच लागतं, असं म्हणायचं आहे का?
हा हा, पण प्रत्येक काम अपूर्णच असतं.
बोंबला. हे काय? हा.
उपाशी राहावं आज दोघं पण.
उपवास करून करून आता असं वाटायला लागलं की आमचा हा रोजच उपवास असतो का काय?
कधी तर कधी तर जरा केलेल्याचं समाधान म्हणून.
पुढे तुझे केस उडवू काय असे? हा?
उडक बांधल्यात मी.
आमचे मम्मी बाबा शेरणीचे काय झाले?
काय?
शेणीची.
शेरणीचे मांजर झाले.
हा.
नाही, आमचे बाबा शेरचे मांजर झालेत ते तर मम्मीमुळे.
तू काय बाबाची काढायला लागलीस काय?
का मम्मीची काढताना मजा आली होय तुला? हा तुला आणि एक काय तर बाबासाठी आणि एक काय तर पचका करण्यासारखं.
मांजराचे
माझा पचका एकाच दिवशी झालता. कधी सांग?
कधी?
हिच्याबरोबर लग्न झालं तेव्हा.
मांजराचे उंदीर झाले.
भाळ आगाव येते.
ए,
तू कुठल्या मध्ये कन्नड काढलीस का?
याड याड हुडगुर हुडगुर भाळ आगाव येते.
हुडगुर आणि या हुडगुर आणि तू लय खडगुर.
आमचे बाबा नुसतं इकडं तिकडं हिंडत आहेत, काहीच काम करायला झालात.
सेटअप लावालोय.
कुठं सेटअप लावालाय? मी खेळायचं काम केलं.
दिवसभर खेळायचं केलंस ना? काय येते दुसरं काय येते?
ओय हो, लागलो किती जोरात.
लागतंय कसं दाखवू काय?
नको दाखवूस.
हम्म?
तुझा हातच लय जोरात लागतोय.
हा.
कुठं दुखलं?
लागतोय. ब्रश केलीस काय आज? 2 दिवस नाटकं करायची. ई.
अगं जरा खाऊ दे की पोटाला.
हा, औषध पिलीस?
जेवून खाऊ दे की मला.
सकाळी पिलीस?
सकाळी कुठं प्यायचं असतं ते
हा हा.
आपण डॉन आहे, आपण की माझे आ लागलं मला हाताला.
मग हात कशाला मध्ये घाला?
माझ्या टीव्हीला नाही, माझ्या हाताला लागलं.
ए, टीव्ही जोडलायस?
जोडा लावले का पुणे?
जोड की गणू, सकाळपासून टीव्ही बघितली नाही, सगळं पेंडिंग राहिले.
काय पेंडिंग राहिले?
Mannat, Bigg Boss, ठरलं तर मग.
Mannat Bigg Boss, Mannat Bigg Boss,
Mannat comma Bigg Boss comma ठरलं तर मग कॉमा पिंगा ग पोरी पिंगा कॉमा अजून भरपूर एक्सेट्रा.
अशोक मामा.
अशोक मामा, येस.
आणि काय घरोघरी
घरोघरी, येस.
पुणे
पुढचं काय आहे की नाही त्याला?
एवढं टीव्ही बघण्यापेक्षा मला बघत जा की.
तुलाच तर बघत असते गणेश.
पण टीव्ही मध्ये जास्त बघत असते.
वाटतंय.
तू माझ्या डोळ्यात ऑलरेडी भरलेला आहेस गणेश.
होय, रिकाम कर, रिकाम कर.
भरलेलंच म्हणून काय दिसना झालंय गणेश, तुझ्यामुळे सगळं अंदर अंदर अंदर.
तू ही रे, तू ही रे,
तू मोती, तू मोती, मी हिरे, तू मोती.
तेरे बिना मैं कैसे. पाक वाट लावायची, प्रत्येक वेळेला वाट लावायची गाण्याची.
What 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 is coming? टडंग डंग डडंग डंग डडंग डंग डडंग डंग ए डडंग डडंग डंग डडंग डंग डडंग डंग. झालं.
बाबा
ओ
तुमच्या डोळ्यात नाही नाही मम्मीच्या डोळ्यात एवढं भरलाय तुम्ही, अक्षरशः तिला काय दिसणच झालंय, ती धडपडायला झालंय म्हणून तिचा पाय मुरगाळलाय एक बघा.
माझ्या डोळ्यात दिसेना आहे की नाही? हा, बरं.
काठी, तुला काठी घ्यायला पाहिजे, काठी. जा जरा ते मदत कर जा बाबाला. ते लावला बघ, मन्नत लाव.
काय
तर मित्रांनो, हा माझा जो सेटअप आहे तो मिनिमम 100Kच्या आसपास हा माझा सेटअप आहे. हा सेटअप मी गेमिंगसाठी, ट्रेडिंगसाठी आणि एडिटिंगसाठी हे ह्याच्यासाठी वापरतो. आणि
आणि आमचं पण त्याच्यावर काम असतं, माझं आणि परीचं पण काम असतं गेम खेळणे, परीचं काम असतं चित्र काढणे.
Paint 3D.
हा. खास करून ते आमच्यासाठीच घेतलेलं आहे, ते बाबासाठी कमीच.
होय
हा, बाबासाठी कमीच असते, बाबासाठी काय नसते. बाबासाठी नशीब राहायला देतात, नशीब आहे माझं. दोन टाइमचं जेवण मिळते, राहायला मिळते, बस. और क्या चाहिए आदमी को? अपना कैसा सुखी रहने का, जो भी हो, कुछ भी हो.
क्या अंग में क्या हिंदी का कीड़ा, अंग में क्या हिंदी का कीड़ा शिरा है क्या?
हाँ, घर घर आग में शिरा नहीं है, घुसा है. अभी अभी कैसा है, घर में आत आल्या आल्या एक दो, ये दो है, सॉरी, दोनों हाथ ऐसे डोळे पर रखने का, बाद में कान पर रखने का और बाद में मुंह पे रखने का. यही सुखी समाधानी संसार का मंत्र है. हाँ, मंत्र है.
टाया टाया. गणेश, एवढा समजूतदार कधी कसा आहेस रे तू?
हो. अरे मी जन्मल्यापासूनच आहे, फक्त तुला नीट कळाले. आता घुसतेच आहे.
अगं परी, दूध आणायचं की गणेश?
बोल ग.
ए, दूध आणायचंय.
परी, परी, दूध आणायचं जाव.
अगं आणलंय.
मग आता गेलता का नाही दुकानात? सांगशील का नाही?
लक्षात नाही रे, इथनं आला जाऊ की.
आणलंय की मी.
कधी? कालचं सांगू नको मला.
अगं आज आणलंय तर.
आज कधी आणल्यास परी?
पिल्या, ए पिल्या, त्याच्या लक्षात राहत नाही. जा बघ, आज जा, बघून ये जा.
हे काय हित आहे?
हा, सॉरी सॉरी, बाबांनी तापवलाय ग दूध, त्यामुळे मला लक्षात. सॉरी शक्तिमान, सॉरी शक्तिमान, माफ करा शक्तिमान. बस बस.
पुणे, ए पुणे, तरी सांगतोय तुला हजार वेळा, जरा भांग प्यायचं कमी कर.
काय काय? भांगशिवाय मला चालता येत नाही गणेश, मी चालणार कशी?
हा. आपलं मित्रांनो, हिला भांग प्यायची एवढी सवय लागल्या, एवढी सवय लागल्या ना, तर ही रस्त्यानं जाता जाता खो खो खेळत्या. कसं माहिती आहे? ह्या गटरीला खो, त्या गटरीला खो.
भांग पाहिजे मला एवढी सवय झाल्या, रोज उठल्या उठल्या मी भांग पाडते.
हा, सगळ्यात पानचट पानचट जोक होता ह्यो, पानचट.
मग चिमण्या, तूच हसतोस, चिमण्या हसते ना.
आणि माझा भांगच पडत नाही का सांग? माझी एवढी कुरळी केस आहेत ना, अरे साधा रस्त्यानं जाताना चिलट वगैरे जर किडे बिडे गेली ना, दुसऱ्या दिवशी मरणच पावसून डायरेक्ट दुसऱ्या दिवशी येतात डायरेक्ट बाहेर.
म्हणून सांगते, म्हणून सांगते माझ्याकडे जरा जरा भांग पीत जा.
अरे ये ऐसा नहीं है, चाहे आंधी आई तूफान है, जगह पे हिले के नहीं, बाहर आने का नहीं, अंदर जगना मर के नहीं, वो नहीं, अंदर कीड़ा कीड़ा गया है ना डोके में, तो वो पहले हनीमून करते हैं, दो चार बच्चे पैदा करके बाद में वो गिरते हैं.
हाँ, कीड़े बीड़े बाहर आने का नहीं, वो मर के सुबह पानी के साथ बाहर आने का. हाँ, जंगल जंगल पता चला है.
ऐसे इतना ही वो घर ही बनाते हैं उधर. <laughs> ये ऐसा है, ये हमारा कैसा.
जंगल जंगल पता चला है, बिना चड्डी के फूल खिला.
शी शी, मी काय बारका आहे फुल खेळवायला इधर.
तुला नाही रे, किड्यांना सांगाल.
<laughs> ए, बर.